हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे. हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे. हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे. हरे राम, हरे राम, राम
सर्व वारकऱ्यांना अन्नदान देणारे दानशूर असे सद्भक्त रामदास शिवराम डवरे ॲडव्होकेट वकील आहेत. त्यांनी गेल्या वर्षी एक आपल्याला ताडपत्री सुद्धा एक दान केलेली आहे आणि आमदा एक पंगत आपल्या सर्वांना वारकऱ्यांना दिलेली आहे, म्हणून त्यांना भरभरून असा आशीर्वाद देण्यासाठी आपण या ठिकाणी संकल्प करीत आहोत. कारण माऊली कोणाच्या हातून काय सेवा करून घेईल हे काही सांगता येत नाही महाराज. आणि त्यातली त्यात माऊलीच्या वाट्यानं अन्नदान घडणं हे फार भाग्याची गोष्ट आहे. कारण पैसेवाले लोक भरपूर आहेत, परंतु अन्नदान करायला कोणीही तयार नाही. काही काही माणसं चहा पाजवायला मुश्किल आहेत, परंतु या वाटानं जे अन्नदान करतात ते भाग्यवान म्हणायला काही हरकत नाही महाराज. असेच रामदास शिवराम डवरे यांची आजची पंगत आहे आणि त्यांच्या सर्व कुटुंबांना आरोग्य, धनसंपदा हे सर्व भरभराटीचे राहावं यासाठी सर्वांनी आशीर्वाद देण्याची कृपा करा. अन्नदाता
सुखी हो.
अन्नदाता
सुखी हो.
अन्नदाता वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सदा हवन होते नाम घेता फुकाचे.
सुखी हो.
जीवन करी जीवित्वा अन्नपूर्ण ब्रह्म, उदर भरण नव्हे जाणे यत्न कर्म. सद्गुरुनाथ महाराज, शिव पार्वती पती हर हर महादेव.
घ्या हो, घ्या.